सगळे इलेक्शनमध्ये गुंग, आरोग्य व्यवस्था वाऱ्यावर. Ahilyanagar जिल्ह्यात रोटा व्हायरस लसीचा तुटवडा. म्हणजे नवजात बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढावी आणि जीवघेण्या आजारांपासून संरक्षण मिळावे यासाठी आरोग्य विभागाकडून बाळाच्या जन्मापासून ठराविक वयापर्यंत लसीकरण केले जाते. परंतु Ahilyanagar जिल्ह्यासह राज्यात नोव्हेंबर महिन्यापासून रोटा व्हायरस लसीचा तुटवडा निर्माण झाला असून बालकांना अतिसार होण्याचा धोका आहे. एकीकडे सगळेच नेते मंडळी इलेक्शनमध्ये गुंग असून आरोग्य व्यवस्था वाऱ्यावर सोडल्याचे चित्र आहे. मंडळी, बाल मृत्यूचे प्रमाण कमी करण्यासाठी केंद्रासह राज्य सरकारकडून विविध योजना राबवल्या जातात. यामध्ये सर्वात महत्त्वाचे नवजात बाळांचे लसीकरण असते. बाळ जन्माला आल्यापासून 6 आठवडे, 10 आठवडे, 14 आठवडे, 9 महिने, 16 ते 24 महिने अशा टप्प्याटप्प्याने BCG, hepatitis B, polio, pentavalent, rotavirus, IPV, गोवर rubella, Japan encephalitis, pneumonia, pneumococcal आदींचे लसीकरण केले जाते. कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी आवश्यक लसी व एडी सिरिंजेस यांचा पुरवठा केंद्र शासनाकडून केला जातो. रोटा व्हायरस अतिशय संक्रमणजन्य व्हायरस असून संक्रमण झाल्यास लहान बालकांमध्ये अतिसार होतो. अतिसारामुळे शरीरामधील पाणी व क्षारांचं प्रमाण कमी होऊ शकते, त्यामुळे बाळ आजारी किंवा मृत्युमुखी पडू शकते. रोटा व्हायरस लस दिल्यामुळे बालकांमध्ये प्रतिकारक शक्ती वाढते आणि मृत्यूचा धोका कमी होतो. ही लस वयाच्या 6व्या, 10व्या व 14व्या आठवड्यांमध्ये तोंडावाटे देण्यात येते. पण आता या लसीचा तुटवडा निर्माण झाल्यामुळे बालकांना अतिसार होण्याचा धोका भविष्यात होऊ शकतो असे तज्ज्ञ सांगतात.